नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, maza mitra shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट वाळूज, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी घाडगे वस्तीवर आहोत आणि इथं खोंडाचा व्हिडिओ काढत आहोत. यांचं खोंड विकणे आहे, त्याच्याबद्दलची आपण माहिती दिली. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की.
भारत विठ्ठल गाडगे.
बरं, आपलं खोंड विकायचं आहे ना?
हा.
बरं, खोंडाची माहिती सांगा की जरा, म्हणजे वय किती आहे त्याचं?
वय 2.5 वर्षाचं आहे.
2.5 वर्षाचं आहे. दाताला कसं आहे?
चौसा आहे.
चौसा आहे काय? बरं, तुम्ही झुपलेला आहे का कसं आहे?
आणलं एकदा गाडीला.
बैलगाडीला, बाकी दुसरं कशाला नाही वापर केलेला? घरचंच आहे ना?
घरचं आहे गाडीला.
बरोबर. का विकायला लागला, काय कारण नाही? म्हणजे एकच बैल आहे गाईचा, घरचा बैल तयार झालेला आहे ती विकायचं?
घरच्या गाईचं खोंड तयार झालं.
हा, असं कारण सांगा की.
घरच्या गाईचं खोंड तयार झालं.
हा, घरच्या गाईचं खोंड तयार झालंय आणि तुमच्याकडे काय बैल तुम्हाला करायची नाही ती, म्हणून ही बैल विकायचं, असंच का?
हा.
बरं, काय किंमत अपेक्षित?
30,000 रुपये.
30,000 रुपये किंमत जर ह्या बैलाला आली तर ह्यांना खोंड हे विकायचं आहे, बरोबर आहे ना?
हा.
ठीक आहे. त्यांचा नंबर देतो, कोणाला जर पसंत पडत असेल तर ह्यांना फोन नंबर दिलेल्या फोन नंबरवर बोला त्यांच्याशी.
ठीक आहे.
भारत विठ्ठल गाडगे, मुक्काम पोस्ट वाळूज, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. म्हणजे कुठं बी चराय सोलं तर चरतंय म्हणा.
हा, चल.
ठीक आहे, माहिती दिली त्याच्याबद्दल धन्यवाद.